कोरोनाची दहशत अद्यापही कमी झाली नाहीये. पुन्हा एक बातमी येऊन धडकली आहे. देशात कोरोनाने पुन्हा डोकं वर काढलंय. कोरोनाचा ओमिक्रॉन व्हेरियंटचा उपप्रकार असलेल्या JN1 व्हेरियंटची लागण केरळातील एका व्यक्तीला झाली. त्यापाठोपाठ गोवा आणि आता महाराष्ट्रातही या व्हेरियंटचा रुग्ण आढळलाय. यामुळे लोकांमधील भीती आणखी वाढली आहे. नेमकं काय सुरू आहे? कोरोना पुन्हा येतोय का? मास्क लावावा की नाही? खबरदारी काय घ्यावी? असा गोंधळ प्रत्येक ठिकाणी सुरू आहे. हाच गोंधळ दूर करूयात. नेमकी सध्याची परिस्थिती काय आहे? कोरोनाचा नवा विषाणू किती घातक आहे? काळजी काय घ्यावी? या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. 20 डिसेंबरला अर्थात बुधवारी महाराष्ट्रात एकूण 45 रुग्ण हे कोरोनाचे आढळले. यात 27 रुग्ण हे एकट्या मुंबईत होते, तर देशभरातील रुग्णसंख्या ही 300हून अधिक होती. याबद्दल महाराष्ट्राच्या वैद्यकीय विभागाचे माजी संचालक तात्याराव लहाने यांनी एका वृत्तवाहिनीला संपूर्ण माहिती दिली आहे. कोरोनाचा ओमिक्रॉन व्हेरियंट आला, त्याने काही जास्त इन्फेक्शन केलं नाही. ओमिक्रॉनचाच हा उपप्रकार आहे. व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणून WHOने घोषित केलाय. याचे परिणाम काय हे बघावं लागेल. कोरोना काळात ताप येणे, घसा दुखणे, खोकला होणे हे आढळून यायचं आणि या व्हेरियंटमध्ये देखील हे प्रकार जाणवू शकतात. मात्र यामध्ये पोट देखील दुखू शकतं. ज्यांनी वॅक्सिन घेतलंय त्यांना इम्युनिटी आहे, मात्र ज्यांची इम्युनिटी कमी आहे त्यांनी मास्क लावणं गरजेचं आहे. आयसोलेट होण्याची गरज नाहीये. मागच्या काळातील अनुभव असल्याने सगळे पॅनिक झालेत. हा सौम्य व्हायरस आहे. पाणी जास्त प्या, काळजी घ्या, योग्य वेळी उपचार करा, अशी माहिती तात्याराव लहाने यांनी दिली आहे. तर मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकारी दक्षा शहा यांनीही माध्यमांशी संवाद साधताना भीती बाळगण्याची गरज नाही असंच म्हटलंय. यासह मास्क सक्ती करणार का याबद्दलही त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्या पुढे म्हणाला, स्वच्छतेचे पालन करायचंय. सर्दी, खोकला, ताप असल्यास गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. मास्क स्वतःच्या इच्छेने वापरू शकतात. ज्यांना हाय रिस्क आहे त्यांनी दुर्लक्ष करू नये. जवळच्या महानगरपालिका रुग्णालयात जाऊन टेस्ट करून घ्यावी. सध्या नव्या व्हेरियंटचे रुग्ण मुंबईत नसल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. कोरोनाचा JN1 हा व्हेरियंट हा सौम्य आहे अशी माहिती डॉक्टरांकडून देण्यात येते. मात्र रिस्क घेऊ नका. लक्षणे आढळल्यास डॉक्टरांकडे जा, योग्य तो उपचार घ्या, खबरदारी बाळगा असंही आवाहन हे डॉक्टरांतर्फे करण्यात येत आहे. तर दुसरीकडे आरोग्य यंत्रणाही खबरदारी बाळगत अलर्ट मोडवर आली असल्याची माहिती सध्याच्या घडीला समोर येते. याबद्दल वेळोवेळी काय अपडेट येतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भातील अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.